मित्र हो, आपल्याकडचे अनेक पुढारी, राजकारणी, नेते हे उठता बसता शिवछत्रपतींच्या नावांचा गजर करत असतात. तुमच्या आमच्यापैकी अनेक जण शिवछत्रपतींच्या प्रेरणेनं आणि शिवछत्रपतींनी दिलेल्या आशीर्वादानेच आपली वाटचालही करत असतात. याच शिवछत्रपतींनी शेकडो वर्षापूर्वी बांधलेले किंवा संवर्धन केलेले 12 किल्ले हे आता युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये आलेले आहेत. आणि या सगळ्याचा मराठी भाषिक म्हणून, मराठी प्रेमी म्हणून आणि मराठे म्हणून किंवा महाराष्ट्रातील महाराष्ट्र प्रेमी म्हणून प्रत्येकालाच याचा अभिमान वाटणं स्वाभाविक आहे. युनेस्कोने दिलेल्या या 12 किल्ल्यांच्या जे काही स्थान आहे या यादीमध्ये दिलेलं, याच्यामुळे नेमका काय फायदा होणार आहे, युनेस्को नेमकं काय करते आणि आता आपल्या पुढाऱ्यांची आणि सरकारची जबाबदारी नेमकी कशी आणि किती वाढली आहे, या सगळ्याच्या बाबतीत आपण संक्षिप्त स्वरूपात उहापोह करणार आहोत. काय आहे हा सगळा प्रकार मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, जसं मी म्हटलं तसं आपल्यापैकी अनेक जण शिवछत्रपतींच्या नावाचा, त्यांच्या स्मरणाचा वारंवार आपल्या स्वतःच्या जगण्यामध्ये अवलंब करत असतात. याच शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेला ज्या किल्ल्यांचा त्यांना उपयोग झाला, ज्या किल्ल्यांचा आधार घेत त्यांनी या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, अशा 12 किल्ल्यांना आता युनेस्कोने आपल्या जागतिक वारसा यादीमध्ये स्थान दिलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांचा समावेश आहे, तर तामिळनाडूमधील जिंजी या किल्ल्याचा समावेश आहे. आता युनेस्को जे आहे म्हणजे युनेस्कोच्या बद्दल सांगायचं तर United Nations Educational Scientific and Cultural Organization म्हणजेच युनेस्को ही संस्था जी आहे हिचे एकूण 194 देश सदस्य आहेत आणि या 194 सदस्य देशांबरोबर 12 त्यांचे सहसदस्य असलेले देश आहेत. दरवर्षी 18 एप्रिलला जागतिक वारसा दिन साजरा केला जातो. आता हा जागतिक वारसा दिन साजरा करत असताना युनेस्को काय करतं, तर युनेस्को जगभरामध्ये शांतता आणि सुरक्षा यांचा प्रसार आणि प्रचार करत असताना वेगवेगळी ऐतिहासिक स्थळं किंवा जागतिक वारसा, जो पुरातन वारसा आहे तो जपणं, त्याचं संवर्धन करणं आणि अगदी जगभरात त्याचा प्रसार आणि प्रचार करणं यासाठी ही संस्था काम करते. आता या संस्थेकडे जो दर्जा मिळतो एखाद्या स्थळाला किंवा एखाद्या गोष्टीला, तर याच्यामध्ये युनेस्को कशा कशाचं संवर्धन करतं, तर ऐतिहासिक शहरं असतील किंवा जंगलं असतील, त्याचप्रमाणे किल्ले असतील किंवा देवळं असतील, वास्तू असतील, या सगळ्यांचं या यादीमध्ये समावेश केला जातो. आता हा जो आपल्या किल्ल्यांचा समावेश करण्यात आलेला आहे 11 किल्ल्यांचा, तो अद्वितीय वैश्विक मूल्य या प्रवर्गामध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे. आता आपल्यापैकी अनेकांनी वेगवेगळ्या किल्ल्यांना भेटी दिल्या असतील किंवा वेगवेगळ्या किल्ल्यांच्या साठी पर्यटन केलं असेल. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामधले जे किल्ले आहेत त्यांची एकूणच अवस्था ही काहीशी चिंताजनक होती किंवा आजही आहे. या किल्ल्यांवर किंवा या ऐतिहासिक ठेव्याच्या ठिकाणी जाऊन आपल्यापैकी अनेक जण या सगळ्या गोष्टींचा किंवा या वारशाचा, हा जो वारसा आपल्याला लाभलेला आहे त्याचं जितकं म्हणावं तितकं पावित्र्य जपत नाहीयेत. आणि मग आता अशा वेळेला आपल्याकडच्या सगळ्यांची, म्हणजे तुमची आमची तर जबाबदारी वाढलेली आहे, पण त्याचबरोबर सरकारची सुद्धा जबाबदारी वाढलेली आहे. आता ह्या 11 किल्ल्यांचा जर आपण विचार केला, शिवछत्रपतींच्या या दूरदृष्टीतून बनलेल्या 11 किल्ल्यांचा, तर त्यामध्ये महाराष्ट्रातले 11 जे किल्ले आहेत त्यामध्ये कशा कशाचा समावेश आहे, तर शिवनेरी आहे, राजगड आहे, रायगड आहे, प्रतापगड आहे, पन्हाळा आहे, साल्हेर आहे, लोहगड आहे, खांदेरी आहे, सुवर्णदुर्ग आहे, विजयदुर्ग आहे, सिंधुदुर्ग आहे आणि तामिळनाडूतला जिंजी आहे. तर या सगळ्या गोष्टींसाठी प्रयत्न कोणाला करावा लागतो, तर तो प्रयत्न त्या त्या राज्यातल्या मंत्रालयाला करावा लागतो. आता हे मंत्रालय कोणतं आहे, तर हे मंत्रालय आहे महाराष्ट्रातलं सांस्कृतिक कार्य मंत्रालय. या सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या पुरातत्व विभाग आणि वस्तू संग्रहालय हा जो विभाग आहे, या विभागाने हा सगळा प्रस्ताव बनवलेला होता आणि हा प्रस्ताव बनवल्यानंतर युनेस्कोकडे तो सादर केला जातो. युनेस्कोची जी बैठक आहे ती वर्षातून एक वेळा होते आणि या बैठकीमध्ये या संदर्भातला निर्णय घेतला जातो. आता या सगळ्या ऐतिहासिक वारसा यादीमध्ये ज्या वेळेला एखादं स्थळ किंवा एखादी गोष्ट येते त्यावेळेला काय होतं, तर आंतरराष्ट्रीय पातळीवरचा निधी जो आहे तो या स्थळासाठी किंवा या गोष्टीसाठी, या वास्तूसाठी, या इमारतीसाठी, या जंगलांसाठी, या बेटांसाठी उपयोगात येतो की त्यांचं संवर्धन करणं, त्यांची सुरक्षा राखणं आणि जागतिक पातळीवर पर्यटनासाठी याचा उपयोग होणं. आता हे जे किल्ले आहेत इथे आपल्यापैकी हजारो नव्हे तर लाखो नागरिक भेट देत असतात. आता या सगळ्याचं स्वरूप जे हे वैश्विक स्वरूप झालेलं आहे, त्यामुळे या किल्ल्यांना आता जागतिक पातळीवर महत्त्व प्राप्त होणार आहे. जगभरातला जो काही निधी आहे युनेस्कोच्या माध्यमातून येणारा आणि वेगवेगळ्या सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून येणारा निधी इथे वापरला जाणार आहे. पण आता तिथेच खरी गडबड आहे, कारण आपल्याकडे एखादा निधी वापरणं किंवा आपल्याकडे शासकीय निधीचा उपयोग करणं याबद्दल देशाचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनीच म्हटलेलं होतं की 100 रुपयातले फक्त 1 रुपया हा या प्रत्यक्ष कामासाठी किंवा सामान्य जनांपर्यंत पोहोचत असतो. यावरून आपण कल्पना करू शकतो की आपल्याकडे सरकारी निधीचा, सरकारी जो काही कोष आहे त्याचा किती गैरवापर केला जातो. आता या बाबतीमध्ये हे सगळं न होता शिवछत्रपतींचा वारसा जपण्याची जबाबदारी ही आता सरकारवर येऊन ठेपलेली आहे, सामाजिक संस्थांवर येऊन ठेपलेली आहे, गिर्यारोहकांवर आणि गिरीप्रेमींवर पण येऊन ठेपलेली आहे. आणि त्यामुळे या सगळ्याला आता जोपासणं ही आपल्यासाठी वैश्विक पातळीवरची जबाबदारी झाली आहे. हे जे सगळे किल्ले आहेत या किल्ल्यांवर मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आपल्याला दिसते किंवा तिथे जी काही बजबजपुरी आहे, अनधिकृत बांधकामं असतील, तिथल्या काही गोष्टींचा अनधिकृत वापर असेल, वेगवेगळ्या गिरीप्रेमींनी किंवा पर्यटनासाठी गेलेल्या मंडळींनी आपापल्या गोष्टी तिथे लिहून ठेवणं किंवा कोरून ठेवणं आणि तिथल्या एकूणच ऐतिहासिक गोष्टींचा आणि जागांचा गैरवापर करणं या सगळ्या गोष्टी आपल्याला सर्रासपणे होताना दिसतात. आता या सगळ्या गोष्टींमध्ये या किल्ल्यांना स्थान मिळावं किंवा त्या यादीमध्ये ते समाविष्ट व्हावे यासाठी जे आशिष शेलार maharashtra सरकारचे जे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत यांचा एक खूप मोठा वाटा आहे. त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर या युनेस्को मधल्या 20 सदस्यांबरोबर स्वतः व्यक्तिगत पातळीवर चर्चा केली होती आणि या किल्ल्यांना युनेस्कोच्या यादीमध्ये स्थान देण्याची गरज कशी आणि किती आहे हे पटवून दिलं होतं. त्याचप्रमाणे आशिष शेलार यांनी जो सतत पाठपुरावा केला, त्यांच्या मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांनी जो पाठपुरावा केला याचं हे श्रेय आहे. त्याचप्रमाणे गजेंद्र सिंग शेखावत जे भारत सरकारचे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्यांच्या प्रयत्नांनी हे सगळं घडलेलं आहे. या संदर्भामध्ये ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या एक्स पोस्टवरून याबद्दलची माहिती दिली, देवेंद्र फडणवीस काय म्हणतायत ते आधी आपण पाहूया.
सर्वात पहिल्यांदा जगभरातल्या शिवप्रेमींचं मी मनापासून अभिनंदन करतो की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले हे जागतिक वारसा स्थळ म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साईट घोषित करण्याकरता नॉमिनेट केले होते. खरं म्हणजे माननीय प्रधानमंत्री महोदयांकडे देशभरातनं 7 वेगवेगळ्या साईट्स गेल्या होत्या की ज्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून नॉमिनेट करण्याकरता आपल्या सांस्कृतिक मंत्रालयाने भारत सरकारच्या प्रधानमंत्री महोदयांसमोर ठेवलं होतं. मी प्रधानमंत्री महोदयांचे आभार मानेन की त्यापैकी प्रधानमंत्री महोदयांनी हा निर्णय केला की जागतिक वारसा स्थळ म्हणून छत्रपती शिवरायांचे 12 किल्ले, ज्यातले 11 किल्ले महाराष्ट्रात आहे आणि एक जिंजी हा तमिळनाडूमध्ये आहे, असे 12 किल्ले नॉमिनेट करण्याचा निर्णय घेतला. आपल्याला कल्पना आहे की किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि जिंजी असे हे 12 किल्ले आहेत. आणि विशेषतः या 12 किल्ल्याच्या संदर्भातलं जे काही स्थापत्य आहे या ठिकाणी वेस्टर्न घाट आणि समुद्र, जंगल अशा सगळ्या या नैसर्गिक विविधतेत कशा प्रकारे याचं स्थापत्य तयार करण्यात आलं, याच्या जागा शोधण्यात आल्या, कशा प्रकारे याचे दरवाजे असे तयार करण्यात आले की जे कोणाला दिसत नाहीत, प्रत्येक ठिकाणी माची कशा तयार करण्यात आल्या, अशा सगळ्या गोष्टी या आपण युनेस्को समोर ठेवल्या. याच्यामध्ये जवळपास वर्षभर त्यांचं डेलिगेशन येऊन त्यांनी सगळ्या किल्ल्यांना व्हिजिट केली. आपले सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वामध्ये एक डेलिगेशन आपण तिकडे युनेस्कोमध्ये पाठवलं, त्यांनी टेक्निकल प्रेझेंटेशन केलं. त्यानंतर जे काही वेगवेगळे याच्यामध्ये देश आहेत ज्यांना मतदानाचा अधिकार आहे, तसं तर सगळे देश याचे सदस्य आहेत, पण एकूण 20 देशांना मतदानाचा अधिकार आहे. या सगळ्या देशाच्या अँबॅसेडर सोबत मी स्वतः देखील बोललो.
आपले एक्सटर्नल अफेअर्स मंत्री आहेत जयशंकरजी, त्यांनी, सचिवांनी, सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधला. मी, शिंदे साहेब आणि अजितदादा आम्ही प्राईम मिनिस्टर साहेबांना विशेष भेटलो आणि त्यांनाही विनंती केली की आपण हे नॉमिनेशन केलं आहे, परंतु मतदानाची प्रोसेस आहे आणि 20 वेगवेगळे देश आहेत, त्यामुळे भारत सरकारने पुढाकार याच्यामध्ये घेतला पाहिजे. त्या माध्यमातून त्या त्या देशात आपली जी एम्बसी आहे त्यांच्यासोबत संवाद झाला, त्यांनाही आपण एकत्रित केलं आणि त्यांना त्या त्या देशातल्या सरकारशी चर्चा करण्याकरता सांगितलं. आपल्याला माहिती आहे, मध्ये उक्रेनचे फॉरेन मिनिस्टर आले होते, त्यातला एक सदस्य उक्रेन हा देश देखील होता. त्यांना आम्ही मुंबईतच प्रेझेंटेशन केलं आणि त्यांनी तिथेच सांगितलं की आम्ही भारताच्या बाजूने मतदान करू. आणि आपले जे तिथले परमनंट मेंबर जे आहेत शर्माजी, त्यांनी फार महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये निभावली. काल ते आणि आपले अप्पर मुख्य सचिव जे आहेत खारगे, हे दोघं त्या ठिकाणी उपस्थित होते आणि 20ही देशाने आपल्या बाजूने मतदान केलं आणि एक मताने छत्रपती शिवरायांचे हे किल्ले हे जागतिक वारसा केंद्र आहेत अशा प्रकारे घोषित केलं. त्यामुळे हा शिवप्रेमींचा एक मोठा विजय आहे. आणि त्यावेळी सगळ्यांनी ज्यावेळेस वेगवेगळे टेक्निकल प्रेझेंटेशन झाले त्यावेळी सगळ्या देशातल्या लोकांनी हे किल्ले बांधत असताना जे चातुर्य आणि जी स्ट्रॅटेजी छत्रपती शिवरायांनी वापरलेली आहे त्याचं मनापासनं कौतुक केलं, अभिनंदन केलं आणि अनेक लोक आश्चर्यचकित देखील झाले की किती पुढचा विचार याच्यामध्ये करण्यात आला होता. आता जागतिक वारसा स्थळ झाल्यामुळे आपले महाराजांचे किल्ले वर्ल्ड मॅपला आलेले आहेत. आता युनेस्कोच्या सगळ्या वेबसाईट्सवर या किल्ल्यांची सगळी ऐतिहासिक माहिती ही त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. वर्ल्ड टुरिझम मॅपवर हे किल्ले त्या ठिकाणी येणार आहेत आणि युनेस्कोच्या माध्यमातूनही त्या किल्ल्यांच्या ठिकाणी जागतिक वारसा स्थळ म्हणून सगळी माहितीचे किऑस्क उभे राहणार आहेत. म्हणजे यातनं एकीकडे पर्यटनाला तर चालना मिळेलच, पण त्याच्यासोबत महाराजांचा गौरवशाली इतिहास हा वैश्विक करण्याकरता आणि वैश्विक टुरिस्ट इकडे आकृष्ट करण्याकरता आपल्याला याचा एक विशेष फायदा मिळणार आहे.
आता आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीसांनी या संदर्भामध्ये ही भूमिका मांडलेली आहे, पण त्याच वेळेला शिवछत्रपतींचा वारसा, शिवछत्रपतींचा आपल्यावर असलेला आशीर्वाद आणि एकूणच शिवपर्व किंवा शिवकालीन या सगळ्या गोष्टींबद्दल सतत सजग असलेले जे राजकीय नेते आहेत किंवा आपल्यापैकी अनेक जण आहेत, पण त्यातही उल्लेख करावा लागतो तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज ठाकरे यांचा. राज ठाकरे यांनी या संदर्भामध्ये आपली जी प्रतिक्रिया आहे ती सुद्धा एक्स पोस्टवर दिलेली आहे आणि या प्रतिक्रियेमध्येच या सगळ्या गोष्टीचं खरं मर्म दडलेलं आहे. आता युनेस्कोने आपली जबाबदारी पार पाडलेली आहे. राज ठाकरे काय म्हणतात आपल्या प्रतिक्रियेमध्ये ते बघूया, कारण युनेस्कोची ही जी यादी आलेली आहे अद्वितीय वैश्विक स्थळांची, त्याच्यामध्ये स्थान मिळाल्यानंतर राज ठाकरेंना नेमकं काय वाटतंय आपण संक्षिप्त स्वरूपात समजून घेऊया. आता आपण पाहिलं की ही जी काही गोष्ट घडलेली आहे ही शिवप्रेमींसाठी, मराठी भाषिकांसाठी, मराठी प्रेमींसाठी आणि महाराष्ट्रातील नागरिकांसाठी किंवा जे जे शिवछत्रपतींना पूजतात, मानतात आणि दैवता समान स्थान देतात या सगळ्यांसाठी नेमकं काय घडलंय हे युनेस्कोच्या वतीनं ज्या वेळेला जाहीर करण्यात आलं त्यावेळेला भारतीय प्रतिनिधींनी याच्यावरती काय प्रतिक्रिया दिलेली आहे, भारत सरकारच्या प्रतिनिधींनी काय प्रतिक्रिया दिली आहे तेही आपण पाहूया.
This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world. The rich cultural heritage of the Marathas has been honored by the recognition of its outstanding universal value by the international community. The Maratha military landscapes represent a unique fusion of military innovation, ecological adaptation, and architectural excellence shaped by the rugged landscapes of the inimitable spirit of the Maratha polity. We dedicate this inscription to the wisdom of Chhatrapati Shivaji Maharaj, whose legacy lives on through these military landscapes and the work of the Marathas for the well-being of the people. The permanent delegation of India to UNESCO thanks Honorable Prime Minister of India, Shri Narendra Modi, State Chief Minister Shri Devendra Fadnavis, State Culture Minister Shri Ashish Shelar, and the Union Culture Minister Shri Gajendra Singh Shekhawat, officers of the Archaeological Survey of India, Ministry of External Affairs, and the Government of the State of Maharashtra. I end with the Marathi phrase, Jai Bhavani, Jai Shivaji, Bharat Mata Ki Jai. Thank you.
मित्रांनो, आता आपण पाहिलं की कशा स्वरूपात महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूतील एका किल्ल्याला इथे अद्वितीय वैश्विक स्थळांमध्ये स्थान मिळालेलं आहे. आणि आता त्यामुळे एकूणच जर आपण पाहिलं तर शिवछत्रपतींचा वारसा, शिवछत्रपती एक दूरदृष्टी असलेले राजे होते किंवा एक असे गृहस्थ होते की ज्यांनी की अशी एक विभूती होती की ज्या तुम्हा आम्हा सगळ्यांच्या जगण्यामध्ये एक अर्थ आणला. आजही आपण छत्रपती शिवाजी महाराज असं उच्चारलं की आपले रोम रोम उत्तेजित होतात. आणि या सगळ्या गोष्टींचा ज्या वेळेला आपण विचार करतो त्यावेळेला आपल्याला एका गोष्टीची प्रचिती येऊन जाते, ती म्हणजे हा वारसा आता युनेस्कोने जागतिक पातळीवर आणि वैश्विक स्तरावर नेलेला आहे. त्यामुळे प्रत्येक मराठी जनांची, प्रत्येक मराठी भाषिकांची, प्रत्येक शिवप्रेमींची आणि गिरीप्रेमींची सुद्धा तितकी जबाबदारी वाढलेली आहे. कारण आता हा जो महाराष्ट्रातील ऐतिहासिक वारशाचा जो ठेवा आहे तो फक्त महाराष्ट्राचा राहिलेला नाहीये, तर तो समस्त जगाचा झालेला आहे, विश्वाचा झालेला आहे. आणि त्यामुळे आता विश्वभरातून या सगळ्या जागतिक वारशाला, या अद्वितीय वैश्विक ठेव्याला जेव्हा प्रतिसाद मिळणार आहे, गिरीप्रेमींना, शिवप्रेमींना सजग राहणं ही आपली आवडची एक खूप मोठी जबाबदारी ठरली आहे. मित्र, आपल्याला या अलौकिक ठरलेल्या महाराष्ट्रातील गोष्टींबद्दल किंवा शिवप्रभूंचा जो आपल्याला वारसा मिळालेला आहे त्याबद्दल नेमकं काय वाटतंय आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांना सुद्धा ते करायला सांगा. धन्यवाद.